वसंत ऋतूत म्हणजे थंडीच्या हंगामामध्ये बाजारात सहज उपलब्ध होणारे बोर सगळ्यांनाच आवडते. चवीला आंबट गोड अनेक व्याधींना समस्येवर गुणकारी आहे. मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आढळणे आढळते. त्याचबरोबर मुळे बोर खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. सध्या संगणकावर तासनतास काम केल्याने डोळे दुखण्याचा समस्या उद्भवतात. या समस्येवर सुटका मिळवण्यासाठी बोरांच्या सालीची पेस्ट करून डोळ्यांना लावल्यास त्वरित आराम मिळतो. या छोट्या दिसणाऱ्या बोरा बोरामध्ये कॅन्सरशी लढण्याची क्षमता असते. कॅन्सरच्या जीव जंतूंना कमी करण्यास मदत करते. थंडीच्या दिवसात रानमेवा असे बोराचे सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. अँटीऑक्सिडंट गुणांनी परिपूर्ण असलेले बोरफळ त्वचेच्या संबंधित समस्या दूर करण्यास मदत होते. शिवाय या फळामध्ये कॅल्शियमचे कॅलरीचे प्रमाण कमी असते, त्यामुळे शरीरात ऊर्जा मिळण्यास मदत होते. आरोग्याच्या विविध तक्रारी या फळांचा अतिशय चांगला उपयोग होतो. ह्या रानमेवा फायदेशीर आहे. डायबिटीज रुग्णांनी बोराचे अवश्य सेवन करावे, त्यामुळे साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होईल. त्वचेवर जखम झाले तर किंवा बोट कापले असेल, आपण बोराचे गिर काढून त्यावर लावा, जखम बरी होण्यास मदत होईल. आपणास बोराच्या दिवसात बोरे नियमित सेवन केल्याने त्वचेचा कोरडेपणा आणि आपणास आलेला थकवा दूर होण्यास मदत होईल. बोराच्या पानामध्ये calcium, phosphorus, magnesium, potassium, sodium, chlorine मुबलक प्रमाणात असते. आपणास केस गळतीची समस्या असेल तर त्याकरिता बोराचे पाने आणि कडुलिंबाचे पाने वाटून केसांना लावल्याने केस गळती बंद होण्यास मदत होईल. आपणास अपचनाचा त्रास होत असेल तर आपण बोरावर थोडे मीठ घालून खाल्ल्याने अपचनापासून सुटका होण्यास मदत होईल. आपणास बद्धकोष्ठता जाणवत असेल तर नुसते बोर खाल्ल्याने बद्धकोष्ठता आणि पोटाचे विकार दूर होण्यास मदत होते. बोरामध्ये असे गुणधर्म असतात की जे फ्री रॅडिकल्सपासून होणारे नुकसान टाळता येतात. बऱ्याच प्रमाणात अस असलेले बोरफळ औषधी उपयोग होत असतो. त्याचबरोबर बोराच्या पानाचा आयुर्वेदात इलाज करण्यासाठी केला जातो. बोरांच्या पानाचा उपयोग गळ्यामधील कफपासून युरिन इन्फेक्शन दूर करणे, त्याचबरोबर अनेक आजार बरे होण्यासाठी होतो. आपण याचा उपयोग काढा करून किंवा लेप देऊन करू शकतो. जर आपल्या गळ्यामध्ये खवखव तसेच कफ झाला असेल तर आपण बोराची दहा ते पंधरा पाने घेऊन त्याचा काढा बनवा.
बनवण्यासाठी आपण मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्या. हे गाळून घ्या आणि त्यानंतर उकळत्या पाण्यात मिसळा. त्यामध्ये चुटकी एक चुटकी मीठ, काळी मिरची पावडर टाका. त्यानंतर त्याचे सेवन करा. असे केल्याने गळ्यातील खवखव तसेच कफ दूर होण्यास मदत होईल. जर आपणास लघवीसंबंधी काही समस्या असेल, जसे की इन्फेक्शन, लघवी करताना आग होते, त्याकरता आपण बोराची पाने पाच ते दहा घेऊन गरम पाण्यात टाका, ते पाणी प्या. आपली लघवीच्या संबंधित समस्या दूर होण्यास मदत होईल. जर आपले वाढलेले वजन कमी करण्यासाठी आपण दहा ते वीस पाणी घेऊन बारीक करा, ते एका भांड्यात ठेवा. हे पाणी आणि पाणी आपण सकाळी गाळून घ्या आणि ते ते प्या. हे आपण काही दिवस नियमित केल्याने वजन कमी होण्यास मदत होईल. जर जखम झाली किंवा कापले तर बोरांचा पानांचा बारीक करून फोड आल्यास त्याचा लेप लावल्याने जखम लवकर भरून निघण्यास मदत होते. आपण बोराच्या दिवसा अवश्य बोरांचे सेवन करा. आरोग्य आरोग्याच्या समस्या दूर होण्यास मदत होईल.